Spardhapariksha Digital Study, 14 जून 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 14 जून 2025 चालू घडामोडी. 1. अन्न व खाद्यपदार्थ. 1.1. टेस्ट ॲटलस, जगातील सर्वोत्तम नाश्त्यांची यादी 2025. प्रथम क्रमांक, तुर्की देशाचा पारंपरिक नाश्ता कहवाल्टी काव्हल्टी. हा नाश्ता विविध प्रकारचे ब्रेड, चीज, अंडी, ऑलिव्ज, मध व मसाल्यांनी युक्त असतो. भारताचा मिसळ या यादीत 18व्या क्रमांकावर आहे. मिसळ हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक आणि मसालेदार नाश्ता आहे. 2. क्रीडा क्षेत्र. 2.1. नेमबाजी, ISSF विश्वचषक 2025. भारताची सिफत कौर हिने महिला 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात कांस्य पदक पटकावले. ही स्पर्धा आंतरराष्ट्रीय दर्जाची असून ऑलिम्पिक पात्रतेसाठी महत्त्वाची आहे. 3. आंतरराष्ट्रीय अहवाल, WEF Gender Gap Report 2025. 3.1. भारताची स्थिती. भारताचा क्रमांक 131, एकूण 148 देशांपैकी. 2024मध्ये भारत 129व्या क्रमांकावर होता, म्हणजे भारताचे स्थान दोन क्रमांकांनी घसरले आहे. भारताचा स्कोर 64.4%. संसदेत महिलांचे प्रतिनिधित्व 13.8%. श्रमशक्तीतील महिलांचे प्रतिनिधित्व 41.2%. 3.2. आघाडीवर असलेला देश. आईसलँड सलग 16व्यांदा प्रथम क्रमांकावर आहे. आईसलँडने सर्वात कमी लिंगभेद असलेला देश म्हणून मानांकन कायम ठेवले आहे. 3.3. सर्वात शेवटचा देश. पाकिस्तान 148व्या स्थानी. लिंग समानतेच्या बाबतीत सर्वात वाईट कामगिरी. 3.4. बांगलादेशाची झेप. बांगलादेशाने 75 स्थानांची झेप घेत 24वे स्थान मिळवले आहे. 4. संरक्षण व लष्करी सराव. 4.1. Tiger claw 2025. Tiger claw 2025 हा भारत आणि अमेरिकेच्या विशेष दलांचा संयुक्त लष्करी सराव आहे. हा सराव उत्तर प्रदेश राज्यात पार पडला. यामध्ये भारतीय वायुसेनेच्या विशेष कमांडो युनिटचा सहभाग होता. भारतीय वायुसेनेच्या विशेष दलाला गरुड असे म्हटले जाते. 5. राष्ट्रीय व पर्यावरण. 5.1. दुर्मिळ पक्षी सियामी फायरबॅक. थायलंड देशाचा राष्ट्रीय पक्षी सियामी फायरबॅक प्रथमच भारतात उत्तराखंडच्या राणीखेत जंगलात आढळला. हा पक्षी अतिशय रंगीबेरंगी असून जैवविविधतेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. 6. व्यक्तिनिष्ठ घडामोडी. 6.1. अमेरिकन मेडिकल असोसिएशन नवीन अध्यक्ष. भारतीय वंशाचे श्रीनिवास मुक्कमला यांची अमेरिकन मेडिकल असोसिएशन अमच्या अध्यक्षपदी निवड झाली.
ही संस्था अमेरिकेतील सर्वात प्रतिष्ठित वैद्यकीय संघटनांपैकी एक आहे. 7. बँकिंग व विमा क्षेत्र. 7.1. SBI general insurance. Mohammed Arif Khan यांची SBI general insurance या संस्थेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी DYCEO पदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना विमा क्षेत्रातील 20 वर्षांचा अनुभव आहे. जून 14 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1896, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रम ही संस्था स्थापन केली. 1962, पॅरिसमध्ये युरोपियन अंतराळ संशोधन संस्था स्थापन झाली, नंतर युरोपियन स्पेस एजन्सी बनली. जन्मदिवस. 1868, नोबेल पारितोषिक विजेते ऑस्ट्रियन जीवशास्त्रज्ञ कार्ल लँडस्टायनर यांचा जन्म, मृत्यू 26 जून 1943. मृत्यू दिवस. 1968, इटालियन कादंबरीकार आणि कवी, नोबेल पुरस्कार विजेते साल्वाटोर क्वासिमोडो यांचे निधन, जन्म 20 ऑगस्ट 1901. विशेष दिवस. 1. जागतिक रक्तदान दिन, वर्ल्ड ब्लड डोनर डे. उद्देश: स्वेच्छेने रक्तदान करणाऱ्या लोकांचे आभार मानणे व रक्तदानाचे महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवणे. प्रथम आयोजन 2004, WHO, IFRC, Red Crescent Movement आणि ISBTच्या सहकार्याने. का साजरा करतात? रक्तगट प्रणालीचे शोधक कार्ल लँडस्टायनर यांचा जन्मदिवस 14 जून 1868 हाच दिवस निवडण्यात आला.